आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी आकांक्षा. आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी. आज आपण भेटणार आहोत शरदचंद्र पवार पक्षाचे मोहोळ तालुका अध्यक्ष तेजस बोबडे यांना. नमस्कार सर.
नमस्ते.
तुमची तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, तर अनेक आव्हाने तुमच्या समोर आले असतील, तर त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
माझी नूतनच पक्षानं माझी निवड केलेली आहे 2 दिवसापूर्वी. आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारे आम्ही कार्यकर्ते आहात. पवार साहेबाच्या विचारावर, पक्षावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक पक्षाला आव्हाने आहेत. सध्या आम्ही विरोध पक्षात आहोत, तरी आमच्या पाठीमागं खंबीरपणे आमचे बळीराम काका साठे जिल्हा अध्यक्ष आहेत, आमचे मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे आहेत, आमचे दुसरे माळशिरसचे आमदार जानकर साहेब आहेत, अभिजित आबा पाटील माढ्याचे आमदार आहेत, करमाळ्याचे नारायण आबा पाटील आहेत व आमच्या जिल्ह्याचा आमचे लोकप्रिय व आमचे कायम मार्गदर्शक आदरणीय खासदार साहेब धैर्यशील भैया मोहिते पाटील आहेत. त्यांच्या रूपानं आम्ही जिल्ह्याला एक वेगळं नाविन्यपूर्ण असं स्वरूप आणण्याचं आम्ही काम करणार आहे पक्षातर्फे. सध्या आम्ही जर विरोधात असेल तर आमची पक्षाची ताकद जिल्ह्यात मोठी आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही काम करणार.
सध्या आपल्या तालुक्यात पक्षाचे अस्तित्व नगण्य आहे, यावर आपलं मत सांगा.
असं म्हणता येणार नाही. आमच्या पक्षाची तालुक्यात ताकद असल्यामुळेच आमदार राजाभाऊ खरे यांना प्रचंड मतानं तालुक्यातनं निवडून दिल्या. पवार साहेबावर प्रेम करणाऱ्या भरपूर संख्या मोहोळ तालुक्यात आहे. थोड्याफारमध्ये पक्षाचं थोडं आमचं ध्येय धोरणामुळं थोडं हे गेलं, पण आता नवीनला संधी देऊन पक्षानं मला नवीन उभारी देण्यासाठी मला नूतन तालुका अध्यक्षपदी निवड केली. पक्षाची ध्येय धोरण पवार साहेबाची तळागाळाच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. सर्व घटकातले सर्व जातीच्या सगळ्यांना कार्यकारिणीमध्ये घेऊन एक नाविन्यपूर्ण अशी नवीन कार्यकारिणी जाहीर करून आम्ही तालुक्यात काम करणार आहोत.
आत्ताच तुम्ही म्हणलं की नूतन अध्यक्षपदी तुमची निवड केली, तर नूतन अध्यक्ष म्हणून तुम्ही इथून पुढे कशी कार्य करणे आणि कामे करणार आहात?
आदरणीय पवार साहेबावर प्रेम करणारा मी कार्यकर्ता आहे. नूतन कार्यकारी करताना सगळ्यांना, आमच्या वरिष्ठांना, आमच्या जिल्ह्यातील 4 आमदारांना, आमचे जिल्हाध्यक्ष व मार्गदर्शक बळीराम काका साठे, राजाभाऊ खरे, आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील या सगळ्यांच्या विचाराला विचार घेऊन आम्ही नवीन कार्यकारिणी, नवीनला संधी, जे काम करणार आहे अशाच लोकांना संधी देणार आहोत आणि पक्षाचं काम करणार आहोत.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्या पक्षाची भूमिका काय असणार आहे?
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आलेली आहे, त्याच्या अगोदरच माझी निवडणूक केलेली आहे. त्या त्यासाठी आम्ही आदरणीय बळीराम काका साठे, आदरणीय आमचे राजाभाऊ खरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावभेट दौरा, प्रत्येक पंचायत समितीगण, जिल्हा परिषद सगळं फिरून तिथं आम्ही नवीन उमेदवाराला संधी देऊन सगळ्या पवारसाहेबाचा विचार सामान्यपणे पोचून जास्तीत जास्त कसे आमचे निवडून आणता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.